हाय, तर मी आज बनवणार आहे फणसाचं सांदण, जो एक कोकणी पारंपरिक.
तर इथे मी घेतले गरे. गऱ्यांच्या मधून बी काढून ते सेपरेट करून मी इथे एक पातेलं घेतलं जे ज्याच्यावरती ही चाळण पूर्णपणे बसेल असं, कारण आपण ज्यूस काढणार, त्याचा रस काढणार आहोत, तर तो खाली पडला नाही पाहिजे. अशा प्रकारेच भांडं आपलं भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर एका पेल्याच्या किंवा वाटीच्या सहाय्याने आपल्याला असं त्याला त्याच्यातून ज्यूस काढायचा, आणखी ज्यूस किंवा रस काढायचा आहे. तर आहे ना, जेव्हा आपण हे पारंपरिक पद्धतीने जेव्हा सांदण बनतं ना, त्यावेळेस ना तांदूळ यूज केला जातो. तांदूळ तांदळाची प्रोसेस खूप मोठी आहे. त्या तांदूळ धुवून, सुकवून, मग भाजून, मग ग्राइंड करणं खूप मोठी प्रोसेस आहे. तर म्हणून मी रवा घेतला आहे. रव्याला छान तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर मी वेलची पावडर घेतली आहे आणि इथे आपला रस पण तयार आहे. रवा आहे ना, तो या वाटीने घेते. तुम्ही कोणत्या पण मेजरमेंटने घेत असाल ना, तर त्याच्या ती मी आता दोन वाटी रवा घेतला आहे, तर त्याच्यामध्ये तीन वाटी रस टाकला आहे. तर त्याच्याप्रमाणे तुम्ही जर कोणत्या पण मेजरमेंटने घेत असाल ना, तुमचा जर चार वाटी रवा असेल तर तुम्हाला पाच वाटी रस घ्यायचाच आहे. आपण रवा घेतला, त्यानंतर रस घेतला आणि त्यानंतर वेलची टाकली आहे. मग आत्ता आपल्याला फणस तुमचा किती गोड आहे त्याच्यावर डिपेंड आहे तुम्ही त्याच्यामध्ये गूळ किंवा साखर किती टाकताय आणि तुम्हाला गोड किती आवडते त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला टाकायचं आहे. माझं गूळ टाक तुम्ही गूळ टाकला तर एकदम छान. आणि आता माझ्याकडे गूळ नाही आहे त्यामुळे मी साखर टाकते. तर साखर टाकून तुम्हाला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक तासासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इडली किंवा सांदण ते बनवायला घ्यायचं आहे. तर एक तासानंतर हे असं दिसतं आहे आणि आपल्याला ते छान मिक्स करून मग आपल्याला त्याच्या इडल्या बनवायला घ्यायच्या आहेत.
जितेवर. किती आहे तसं?